रखरखत्या उन्हात दुचाकीवरून रतन लांडगे यांचा प्रचार सुरू. जालना लोकसभेचे मतदान तेरा मेला होणार असून राजकीय वातावरण सध्या चांगलेच तापलेत, तर निसर्गाने देखील आपला प्रकोप दाखवायला सुरुवात केली. मराठवाड्यात हीटवेव्ह असून दिवसा एक्केचाळीस अंश तापमान असून यासाठी सर्वच पक्षातील नेत्यांनी आपापल्या लक्झरी कारमधून उमेदवार फिरताना दिसत आहेत. मात्र जनसामान्याचा नेता म्हणून ओळख असलेले अपक्ष उमेदवार रतन आसाराम लांडगे हे एवढ्या उन्हात देखील रखरखत्या उन्हात दुचाकीवरून स्वतः हातगाडीवाले असेल किंवा भाजीवाले असेल यांना भेटून त्यांच्या समस्या जाणून घेताना दिसत आहेत. तसेच तो आपला प्रचार देखील करतायत. तसेच आपण निवडून येऊ किंवा नाही, मात्र भाजीवाले, हातगाडे, सर्वसामान्य यांना आपण मदत करणार असल्याचं आश्वासन देखील रतन आसाराम लांडगे यांनी दिलंय. तर जनसामान्यांच्या सेवा करण्यासाठी निवडून देण्यात यावे असे आवाहन देखील यावेळी रतन लांडगे यांनी दिलंय.
जैन सर, हा, कालच मी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यापासून पुष्पहार देऊन सनी त्यांना अभि अभिवंदन करून मातंग समाज, ख्रिश्चन समाज व सर्व समाजाला मी संदेश देऊन सनी माझ्या मी प्रचाराच्या गाड्या सुरू केल्या आणि आज मी माझ्या मोटरसायकलवर मी प- प्रचार करतो. आज मी नूतनवासा इथं आज आपले फळ फूल विकण्यावाले माझे भाऊ बंधू आणि भा भाजीपाला विकण्यावाले माझ्या आई बहिणी यांना सगळ्याला मी माझ्या हाताने पॉम्पलेट दिले. त्यांना विनंती केली की आज माझं पॉम्पलेट घ्या आणि माझ्या थापीवर, माझ्या निशाणीवर तुम्ही मतदान करा. त्या सगळ्या जनतेला मी माझ्या हाताने आज मी स्वतः मी गाडीवर फिरतो आणि पॉम्पलेट वाटून स- समाजाला जागृत करून सुनी त्याला विनंती करतो की मला खासदार म्हणून तुम्ही निव- निवडून द्या की तुमचे गाड्या गुड्या जे बी काय लावल्या असते भाजीपाल्याचे दुकानं, महानगरपालिकाला आदेश मी देणारच नाही आता की तुमच्या गाड्या उठवा की तुम्हाला काही पावत्या फाडा म्हणून. मी माझ्याकडून ही तुम्हाला अं, संधी राहील आणि मी निवडून आलो बी नाही बी आलो, ह्या लोकांनी मा- माझ्याकडे यावा. मी महानगरपालिकेला चलन भरून यांच्या कायमस्वरूपी गाड्या व रिक्षा स्टॉप या सगळ्याला मी सहकार्य करणार आहे. यांच्या गाड्या कोणी हलणार नाही, काही याला कोणी महानगरपालिकेमध्ये अतिक्रमणामध्ये कोणी उठू नाही म्हणून मी असं एक लेटर देणार आहे माझा. मी निवडून येईन नाही तर नाही येतो, पण मी यांचं काम गरिबाचं करणार आहे.
आज प्रचाराचा म, दिवस आहे, काय आवाहन कराल जनतेला?
हे जनतेला आव्हान एवढंच आहे साहेब, आता मा- माझा प्रचार सुरू केला आहे. जितक्या जितके बहुमत बहुमतांनी मला तुम्ही मतदान टाकतात, मला विजय करतात, तेवढीच मला खूप अपेक्षा आहे तुमची की मी आज गल्लोगल्ली जालना जिल्ह्यामध्ये गाड्या मोठ्या लावल्या, आज प्रचार करतो, समाजाला जागृत करतो. हेच माझी विनंती समाजाला की मी तळमळ समाजासाठी करतो, तर त्यांनी मला भरपूर मतदान टाकावा.